नमस्कार मित्रांनो, ह्या हॉटेलचं हॉटेल जगदंबा आपल्या जालना रोडला आहे, महालक्ष्मी चौकामध्ये खूप नाव ऐकलेलं होतं, तर म्हणलं चला आज आपण जाऊन टेस्ट करूया म्हणून आम्ही आलेलो स्पेशल. आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलं काय, तर चला या चुलीवरचं Dhavara Mutton भेटतं इथं, तर चला तुम्हाला चुलीवरचं डायरेक्ट शिजवतानाच दाखवते. तर बघा इकडं मस्तपैकी मटण शिजतंय, चांगला बेत आहे आज मटणाचा. तर आता सुरू आहे बनवायला, आता आपण लवकरच जेवायला बसणार आहेत मध्ये जाऊन. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे इथं, जर फॅमिली यायचं असेल तर महालक्ष्मी चौक आहे बीडमध्ये जालना रोडला. आणि भाकरी भाजी सगळं चुलीवरचं आहे आणि गावरान पद्धतीने चुलीवरचे कंदुरी मटण भाकरी फक्त आणि फक्त दीडशे रुपयाला आहे, ते पण आपल्या बीडमध्ये. बीडकर असाल ना इथं येऊन एकदा नक्की भेट द्या. मी तुम्हाला टेस्ट पण लवकरच दाखवणार आहे. मी माझ्या मम्मीला, पप्पाला आणि शिवांशला असं आम्ही सगळेच जण इथं मटणाचा बेत म्हणजे ठरवूनच इथं स्पेशल जेवण्यासाठी आलो होतो, नाव ऐकूनच. तर आता आपण टेस्ट पण बघणारच आहे.
नमस्कार भावांनो बहिणींनो, ही लय वेळा भुकीत होती पण म्हणलं आम्हाला एकदा तरी घेऊन जा म्हणून आज आमचा योग आलाय म्हणून आज आम्ही आलो. ते लय बार आलेले इथं पण आम्ही आज पहिल्यांदा आलो.
हा, तर Dhavara Mutton आहे इथं स्पेशल, तर आपण लवकरच धवारा मटनची टेस्ट पण करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता ढवारा स्पेशल इथली टेस्ट बघणार आहेत आपल्या जगदंबा हॉटेलची, जे की नाव खूप ऐकले, याच्या अगोदर पण टेस्ट केली होती आणि आता स्पेशल फॅमिलीसाठी झालेलं आहे. तर मी तुम्हाला टेस्ट सांगते कशी आहे. तर एक नंबर आहे रसा. आता जी उकड आहे काही तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितले, हे चुलीवर शिजलेले आहे. आता याची आपण टेस्ट बघूया. हम्म एक नंबर आहे. ढवारा थाळी आहे का तर ही तुम्हाला दोनशे चाळीस रुपयामध्ये मिळेल. त्याच्यानंतर आपल्या बीडमध्ये हैदराबादी चिकन दम बिर्याणी पण आहे, जी की तुम्ही बघू शकता. आणि इकडे आहे हे तर माझं फेवरेट आहे वजडी फ्राय काळ्या मसाल्यातलं, खूप भारी लागतंय, एकदा अवश्य भेट द्या. तर इकडे बघू शकता ही आहे मटण भाकरी, अं, एकदम गावरान पद्धतीने चुलीवर शिजलेलं ते, दोन भाकरी आणि रस्सा आणि भाजी म्हणजे भाजी हे आहे दीडशे रुपयाला फक्त. हे बघा, ही आहे बैठक व्यवस्था इकडं पूर्ण. नंतर हे मस्त हळदीचा वगैरे सडा मारलेला एकदम गावरान पद्धतीने दिसत असेल तुम्हाला. आणि जेवण वगैरे पण सगळं चुलीवरची टेस्ट आपण बघायच लागलो आता. Dhavara Mutton स्पेशल आहे इथं बघा. हे तुमचं तुम्हाला प्राइस रेट दिसतंय का? हे ते Dhavara Mutton जेवण दोनशे चाळीसला आहे, मटन दम बिर्याणी दोनशे चाळीस, वजडी मसाला फ्राय. आम्ही लास्ट टाइम आलतो ना तेव्हा वजडी मसाला फ्राय खाल्ला होता, एक नंबर होता, आणखी त्याची टेस्ट गेली नाही. चिकन दम बिर्याणी एकशे वीसला आहे. सगळं एकदम गावरान पद्धतीने जेवण आहे.